ई में है मोरे, बोटी आणि जुवारे आणि हाले, नाचणी आणि कोदरा. काई में है विकेता हा केते वर हे जाई में मोरो है. खराब ना होता तो केते वर हे जरो वो तोड होवे के बेन होवे के हजारों वर है. म्हणजे अक्कलकुवा तालुक्यातील अतिदुर्गम भागात म्हणजे मुलगी या भागात आणि इतकं भारी म्हणजे देवगवी हे कोलदाबचा नर्मदा किनारी म्हणजे हे बांबूचं स्वतःचं शेतात लावून आणि हे टणगी तयार केलेले आहे. हे खूप भारी दीड वर्षे दीडशे वर्षे मर बोटी मोरे मर बगर म्हणजे हे दीडशे वर्षेपर्यंत याच्यामध्ये राहू शकतात. आणि एका वर वर्षी पाऊस पडला, एका वर्षी नाही पडला तरी म्हणजे हा अतिदुर्गम भागातला आदिवासी भुके मरणार नाही, तरी वटके साथ जगणार. आणि हे कोठीमधलं जे धान्यवाले ते त्याच्या गॅरंटी नाही देऊ शकत, पण हे जे आहे याच्या माझे गॅरंटी देऊ शकतं की हजारो वर्ष आदिवासी भुके मर मरणार नाही, एवढी गोष्ट निश्चित. विकासाचं कामाचं जे पदाधिकारी असेल तेही म्हणजे वन विभागवाले असेल, फार हे बांधकाम विभागवाले असेल, अतिदुर्गम भागात म्हणजे जास्तीत जास्त रोजगार कसं उपलब्ध करून द्यावं हे शासन विचार करावं. आणि आता हातमजुरी दिमाकाने हे हे म्हणजे तयार केलेलं आहे. हे विकायला गेलं तर हे पाच हजार, चार हजार, तीन हजारला बी विकलं जाईल. बांबू जो तयार केलेला आहे हेही स्वतः रेव्हेन्यूच्या जागेवर बांबू तयार केलेला आहे, हे खरं आहे. आणि हे इथे म्हणजे आलं आहे हे खतरनाक म्हणजे जुना पुराणी डाया हे सांगतील. कोण दादा? हे डाया निजऱ्या डाया हे सांगतीलच.
हे जो तयार केलेला भांडच म्हणावं लागेल, हे स्वतःच्या शेतामध्ये बांबू लावतात, ते तयार करून त्याच्यापासून हे बनवतात आणि याच्यामध्ये धान्य ठेवतात. आणि हे सुद्धा दोन दीडशे दोनशे वर्ष हे भांडं टिकू शकतं आणि याच्यामध्ये धान्य ठेवलेलं शंभर दीडशे वर्ष दोनशे वर्ष बी टिकू शकतं. आणि आदिवासी लोक मोरबंटी भगर घेतात, उत्पादक करून याच्यामध्ये ठेवतात आणि याच्यामध्ये ठेवतात. आणि काही वर्षी आता दुष्काळ पडला, पाऊस पडला नाही, दुष्काळ झाला, अति अतिवृष्टीमध्ये दुष्काळ पडला, अशा वर्षी ते धान्य उपयोगात आणतात आणि धान्य साठवून ठेवतात. आणि ते साठवलेलं धान्य जेव्हा अडचण पडते तेव्हा त्याचा उपयोग करतात. आणि आदिवासी लोक जमिनी वगैरे विकत नसतात, जमिनी जमिनीवरती कर्ज काढत नसतात आणि ते साठवून ठेवलेल्या धान्याचा उपयोग करतात आणि आदिवासी लोक जगतात. ते दादा जाऊन देतो मग.
हो हो
नाही ना तो यार.
आता
हो,
एक एक.